ऑर्गनाईज केला ती मेन पुण्यात आहे. आणि आम्ही सगळे इकडनं तिकडनं, आम्ही तिघं पुण्यातले, हा बँगलोरचा, लोक तिकडे आहेत, एक छत्तीसगडचा, कोणीतरी मुंबईचा, वेगळे वेगळे.
अच्छा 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 अच्छा. मुंबई टू गोवा.
हम्म.
नाही दीदी, दीदी रोज आहे का? दीदीला जरासं पण नाही कोलिम देत.
मला देता विकत थोडंसं?
थोडासा देतो घ्या.
का महक?
आता जरासं कोलिम घेतला काय द्यायचं?
आणि तुझं? तर बघा या बोटीमध्ये सुद्धा जवला आहे भरलेला. ते बघा टोपल्या टोपल्या भरून आता ते ठेवतायत, म्हणजे बोट जशी लागेल खाडीला. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काही दिवसापूर्वी आपण या ठिकाणी आलो होतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे समुद्र किनारा, खाडी. तर ही आहे केळशीची खाडी, ही येते भारजा नदी. तर मित्रांनो, त्या पलीकडे जे गाव दिसतंय तो केळशीचा एरिया आहे पूर्ण. बघा बऱ्याचशा बोटी वगैरे आहेत. आणि इकडे मित्रांनो आता ओटी आहे, तर ते बघा छोट्या छोट्या बोटी चालल्या आहेत. तर मित्रांनो, मागच्या वेळी आपण आलो होतो तर त्यावेळी इकडे आपल्याला कोणीच नाही भेटलं. तर आज मात्र तिकडे बरीच सारी लोकं आहेत तिथे. तर चला जाऊया आणि बघूया. जवला इथे सुकत घातलेला दिसतंय, बरीचशा महिला आहेत. हो मावशी, मच्छी मिळेल काय? काय आहे? एकदम ताजी ताजी.
ताजी ताजी.
ताजी ताजी आहे मच्छी.
अरे बाबा,
घेता
बांगडा वगैरे असं काहीतरी पाहिजे होतं.
ना? असा नाही, हा मच्छी अशी नाही.
ह्या बोट्यांना बांगडे नाही भेटत, ते वायलावाल्यांना बांगडे.
ही मच्छी आहे ना, त्याला काटा नाही, एकच काटा.
हो का?
हो, मासाचा गोला आहे.
सौंदाळे.
शपथ, खोटा नाही म्हणत.
अच्छा
ही समज काटेरी आहे, ही काटेरी नाही, ही मासाची आहे ती.
अच्छा.
आम्हाला कालवणाला नाही, ती बघा घेतला कालवणाला.
घेता सगळी?
हे कितीची द्याल मला?
नाही, 200 रुपयांनी.
अगं <laughs> 200 रुपयाची?
तुम्ही आमचे फोटो काढला ना मामा, हिनोर चोराला ना
150 रुपयांनी, 150 रुपयांनी.
काय?
फोटो काढता ना.
हो, मी एकटाच आहे.
कुठ नाही कुठशाला.
मी शौर्यातून.
हा बस एवढं.
शेवरातून कुणाला द्याल? बाजूवाल्याला न्या, 100 रुपयांनी चांगली दिली आहे. एवढी येणार नाही ते इकडे हाव म्हणून आम्ही.
पण ती मला पाहिजे होती बांगडे वगैरे असं मोठी. ही साफ करायला साफ करणार कोण?
ते बांगडी बिंगडी इकडे नाही.
हे बघा सगळीकडे जवळा सुकत घातलेला आहे. आता हे काही दिवसांनी, आई किती दिवसामध्ये सुकेल?
आता 2 तासात.
2 तासामध्ये. हे बघा कातलावरती. आणि मग बघा कातळ एकदम स्वच्छ आहेत मस्तपैकी. इकडे काही म्हणजे घाण वगैरे अशी काही नाही आहे, एकदम स्वच्छ कातळ आहेत आणि मस्तपैकी कातलावरती सुकवलं जातं आहे. आणि अशा प्रकारे ही फ्रेश फ्रेश अशी सुक्कट मार्केटला येते.
हे बघा सुकी मच्छी.
आम्ही भिवून कातल काढतो धाडता.
हा बघा हो भाऊ, हा सुकलेला आहे.
हो मग तेच. हा हां, हे बघा, हा बघा सुकलेला जवला इकडे आता सुकट ही बघा. वा मस्त फ्रेश एकदम आहे. तर बघा हा पूर्ण कातल भरलेला आहे. आणखी आपण तिकडे जाऊ, तिकडे पण घातलेला आहे सुकत. तर मागच्या वेळी आपण आलो होतो ना त्यावेळी इकडे कोणीही नव्हतं. आज मात्र आपल्याला इकडे बरीच सारी लोकं भेटलेली आहेत आणि मच्छी पण देत होत्या. पण काय माहिती आहे का, मी आता एकटाच आहे सध्या. आणि त्या पहिले 200 बोलल्या, नंतरला मग 100वरती आल्या. तर 100नी पण घेऊन, आणि ती बारीक मच्छी आहे ती बघूया नंतर निघताना थोड्या टायमाने आणखी तिकडे पुढे जातो. तर चांगली मच्छी भेटली तर घेईन, नाही तर मग यांच्याकडूनच घेईन. हे बघा इकडे पण अशा प्रकारे इकडे पण सुकट घातलेली आहे बघा. तर छोट्या छोट्या बोटी इकडे दिसत आहेत. आता मला वाटतं भरती येते. अहो नाही काढत तुमचं. तर बघा इकडे सुद्धा ही बघा, वा बघा किती एकदम सगळीकडे जवला आहे. हे बघा आता हा काही मिनिटामध्ये ना सुकेल. आता हा ओला ओला आहे बघा, हा आता ओला आहे, आत्ताच टाकलेला आहे. तर आता 2 तासामध्ये म्हणतात सुकून जाईल. ऊन किती आता कडक बघा. इथे आता ही जाळी अंतरलेली आहे, आता याच्यावरती पण टाकणार. तर बघा खूप अगदी स्वच्छ जागेवरती सुकवलं जातं आणि अशा प्रकारे मग मार्केटमध्ये येतं. आता तिकडे ना काही लोकं आहेत ना, त्या महिला त्या जवला आता त्यांचा आलेला आहे ते सुकत घालतायत. तर आपण कसं सुकत घालतात ना ते बघूया. बरेच आहेत, त्यांना विचारू, कारण का ते पहिल्यांदा ना ना नाही म्हणतात. येऊ तर ते तिकडूनच सांगतायत की आधी आई म्हणजे इकडे आम्हाला दाखवू नको, कारण का ते मच्छी सुकत घालतायत ना, तर ते म्हणतायत की आम्हाला नको दाखवू. तर आपण तिथे व्हिडिओ स्टॉप करू, त्यांच्याशी जाऊन बोलू आणि त्यानंतरला दाखवू. ठेवूया इकडे बाजूला, कारण तिकडे मच्छी सुकत घालतात ना. तर बघा इकडे जवला सुकत घातला जातोय. बघा इकडे सगळं सुकत घातलेलं आहे.
नाही दीदी रोज आहे का दीदीला जरासं पण नाही कोलिम देत.
नाही ना, आज कुणलाच नाही.
रामाच्या ती दीदीला कोलिम देता रोज येते ती.
नाही बा, नाही नाही, आज कोलीम नाही.
ती बोलते दीदीला देता ना रोज येते ती. ओय कोळीम कोलीम नाही घ्यायचा.
नाही नाही, आज दोन तीन हारे नाही कोलीम.
मला देता विकत थोडंसं
थोडासा देतो घ्या.
द्या मला घरी न्यायला.
किती 100 देव.
100 सोय
50चा देता?
पण बाबांनी
मी एकटाच आहे. 50चा द्या आई. होय घाल ना सुकत झाला.
बाजाराशी.
हो बसल्यावर देता.
बघा आत्ताच आलेला आहे इथे जवला, एकदम ताजा ताजा ना.
ताजा ताजा आहे ना.
तर बघा मला 50चा दिला आहे. ठेव टोपलीमध्ये. हे नाव कसं तुझं? काय?
आता जरासं कोणी घेतलं काय द्यायचं?
महक. आणि तुझं? ताईजा?
फायजा.
फायजा. अच्छा,
तिथे फर्जी.
आज सुट्टी आहे. हिचं फरदीन काय?
फर्जीन. फर्जीन.
फरजीन. अच्छा अच्छा. सुट्टीच्या दिवशी असं कामाला येता इकडे मदत करायला? हो तेच सुट्टी.
आज रविवार ना, आता औषधी बघायला आले हो.
हो तेच तेच. ठेव ना तिथे, मी घेतो थोड्या टायमाने. हे बघा 50चा दिलेला आहे मला.
आमच्या बोटीला दुवा करा बाबा.
हो तेच, भेटू द्या चांगली मच्छी. तेव्हा तिकडे पण आहेत, तो वेगळा गट आहे. तिकडे पूर्ण त्या कातलावरती मच्छी सुकत घातलेला आहे, जवलाच आहे सगळा.
होय बघा.
हां तर बघा आईने आणखी मला दिलाय थोडासा.
आता ठेरी.
बॅग नाही आई मग.
खिशान जातं कसं?
तर बघा कशा प्रकारे इकडे खूप सुंदर असं वातावरण आहे आणि इथे जे सुकत घातला जात आहे तो पण परिसर बघा तुम्ही. आणि इथे खाली बघा, इथे पाणी आहे, धक्का आहे. अरे ते बघा मच्छी ना, शिंगटी शिंगटी मच्छी बऱ्याच आहेत. ते बघा नुसत्या पाण्यामध्ये खूप वरती आलेले आहेत, जाड्या जाड्या शिंगट्या आहेत. टोल आहे टोल. बघा आता जवळा टाकल्यावरती बघा खायला बघा किती. तिकडे पण महिलांचा ग्रुप आहे, तर ते मला वाटतं जेवायला बसलेत. तर ते ना पहिल्यांदा आपल्याला नाही म्हणतात बाबा व्हिडिओ काढू नको मग, कारण का ते सुकत मच्छी खोत घालताना कसेही असतात, तर त्यामुळे ते आधी नाही म्हणतात. येऊ का इकडे जाऊ? हा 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 जेवा, तुमचा नको करू ना. नाही नाही. तर इकडे लोक जेवायला बसलेले आहेत. इकडे पण मच्छी सुकत घातले, तुमचा नाही करत आहे, जेवा जेवा तुम्ही. बघा कशा प्रकारे इकडे सुंदरसा परिसर आहे. आता म्हटलं की अजून ओटी लागायला टाईम आहे आता, तर अजून भरती लागायला खूप वेळ आहे म्हणतात. तर आता ओटी आहे. तर मागच्या वेळीसुद्धा आपण आलो होतो, त्यावेळी तिकडे गेलेलो. तर मागे आता त्या महिला होत्या, त्या जेवत होत्या. तर त्या म्हटलं की आमचा व्हिडिओ नको, आमचा व्हिडिओ आम्हाला कुठे व्हिडिओमध्ये घेऊच नको, तर असे बोलत होत्या. तर त्यांना आपण दाखवलं नाही. हां, तर खूप मस्त आहे. मला इकडे खूप दिवसांनी पुन्हा यायची संधी भेटली आणि आज तर लोकंसुद्धा इकडे आहेत. तर जवळा मी घेतलेला आहे, तर त्यांच्याकडे ठेवलेला आहे. तर ते म्हटलं येताना घे, तर आता तिकडे जाताना मी घेईन ते. तर हा बघा, हा कातळा आहे ना इकडे धुतलेला आहे सगळा. तर खूप असं छान असं सुंदर असं वातावरण आहे इकडे. किंवा आता एक बोट, मोठी बोट आहे ना, ती मच्छीमारी करून आता इकडे येते.
तर आपण थोडंसं लेट झालो. जेव्हा ती मच्छी जेव्हा सुकट बोटी घेऊन आलेली त्यांनी त्या उतरवल्या तेव्हा आपण नव्हतो, तर त्यानंतरला आलो, थोडं लेट झालो. तर आता या मच्छी, आता या बोटी येत आहेत ना, ही बोट आहे ना, आता ह्या बोटीमध्ये मच्छी भरलेली आहे. आता तिकडे जाऊन खाडीला लागेल, बंदराला वरती, तिकडे वरती केळशीच्या तिकडे बंदराला लागेल आणि मच्छी उतरवली जाईल. तर बघा ते सर्व मच्छीमारी करणारे आता मोठ्या बोटी आहेत ना, आता एंटर करतायत आतमध्ये. ते बघा टोपले टोपले भरून. आता त्यांच्याकडून जर घेतली असती ना आपण मच्छी, तर आपल्याला पिशवी भरून दिली असती. तेव्हा हात करता येते बघा, कितीतरी जवळा भरलेला आहे. बापरे, तेव्हा पूर्ण भरला आहे जवळा. आता ती दुसरी एक बोट येते. बा बोट गेल्यानंतर सर्व पाणी हलायला लागलं. आता ही दुसरी बोट एंटर करते. तर बघा या बोटीमध्ये सुद्धा जवला आहे भरलेला. ते बघा टोपल्या टोपल्या भरून आता ते ठेवतायत. म्हणजे बोट जशी लागेल खाडीला ते बघा तसे पटापट ज्या टोपल्या आहेत त्या उतरवल्या जाणार. दोन बोटी गेल्या, तिसरी तर बोट अजून नाही दिसत आहे. तर मला वाटतं आज दोनच बोटी आलेल्या आहेत. अगोदर तर गेलेली एखादी गेली असेल तर, नाहीतर दोन बोटी आता माझ्या समोरून गेल्या. तर बघा अशा प्रकारे आता या लोकांनी इकडे जवळा सुकत घातला, म्हणजे याच्या अगोदर दुसऱ्या बोटी आलेल्या आहेत. तर या आता सुकत घालणारे आहेत ना, तर त्यांच्या स्वतःच्या बोटी असतात. मग ते लोक अशा प्रकारे जेव्हा जास्त मिळतो त्यावेळी मग काही विकतात आणि काही अशा प्रकारे सुकत घालतात आणि सुकवतात आणि सुकट बनवतात. तर काही लोक म्हणजे सर्वांच्याच बोटी असतातच नाही, काही लोक अशा ज्या बोटी असतात त्यांच्याकडून टोपली टोपली विकत घेतात आणि मग ते लोक गावागावामध्ये जाऊन विकतात. तर अशा प्रकारे सुद्धा काही लोक व्यवसाय करतात. आणि ज्यांच्या बोटी आहे स्वतःच्या ते अशा प्रकारे मग जास्त झाला की अशा प्रकारे हा जवळा सुकत घालतात. तर बघा आता हा संध्याकाळपर्यंत जमा करणार. हां, तर चला आता आपण इथून निघतोय. तर जवळा घेतला आपण आणि निघालो आहे. तर बरेचसे आता लोक आहेत ना, आता ते जेवायला बसलेत, कारण का त्यांचं काम आटोपून आहे ना, सुकट आता ते सुकत घालून आता ते लोक जेवायला बसलेले आहेत. तर अशा प्रकारे हे इकडे kelshi चा हा परिसर आहे. केळशी ॲक्च्युली त्या पलीकडे राहतं, परंतु या पलीकडे ही जागा आहे आणि इकडे अशा प्रकारे सुकवण्यासाठी चांगली ऐसपैस जागा आहे. त्यामुळे हे लोक इकडे सुकत घालतात आणि इकडे त्यांना सेफसुद्धा आहे, त्यांचं तिकडून लक्षसुद्धा राहतं, इकडून कोणी असं चोरी वगैरे करत नाही. सर्व आहे ना बॉक्साईड आहे, बॉक्साईड.
यापासून ॲल्युमिनियम मिळतं. मागच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवलेलं आहे. तर बघा आपण गेलेलो त्या बाजूला, तिकडे हा सगळा परिसर. कुठून आहात?
पुणे.
अच्छा,
मुंबईहून स्टार्ट केली सायकलिंग.
मुंबईवरून?
सायकलिंग स्टार्ट केली.
अरे वा, मस्त. आता कुठे जाणार आहात पुढे? गोवा? अरे बापरे, मस्त, छान.
8 दिवस.
8 दिवस? मुंबईतून किती वाजता कधी निघालात?
परवा फेरी घेतली अलिबाग पर्यंत. काल पहिला पूर्ण दिवस सायकलिंगचा होता आणि आता 8 दिवस सायकलिंग.
अच्छा, छान छान. आता पुढचा स्टे कुठे राहील?
कुठे जाऊन?
अच्छा अच्छा, कर्दे कर्दे. अच्छा, इथे चिखल आहे, नाही तर आलो असतो पुढे.
शूज घातलेत, नका येऊ.
हां,
इकडनं कमी चिखल आहे, पण आहे चिखल. त्यांनी ऑर्गनाईज केला ती मेन पुण्यात आहे आणि आम्ही सगळे इकडनं तिकडनं.
अच्छा अच्छा
आम्ही तिघं पुण्यातले, हा बँगलोरचा, लोक तिकडे आहेत, एक छत्तीसगडचा, कोणीतरी मुंबईचा, वेगळे वेगळे.
अच्छा अच्छा, मुंबई टू गोवा.
ऊन आहे पण मजा येते. कंपनीच्या थ्रू जातोय, पेडल थर्स्ट ॲडव्हेंचर्स नावाची. तर त्यांनी सगळं ऑर्गनाईज केलंय की दर दिवस कुठे जायचं, कुठे खायचं, कुठे खायचं.
अच्छा अच्छा. मग याचा उद्देश काय म्हणजे याचा उद्देश काय असा नेमका, की कशासाठी तुम्ही एवढे सायकलिंग?
हा, कशासाठी? Why are we doing this?
Very good question.
Screw ढिला इसलिए उद्देश. नाही, म्हणजे सायकलिंगची आवड आहे आणि गाडी कोकण, मला तर कोकण बघायचंय, पण गाडीच्या थ्रू नाही बघायचं.
अच्छा, त्यासाठी.
तर असं थोडं मोकळं वाटतं, एक्सरसाइज होते, खायला मिळतो जास्त, गिल्ट फ्री.
अच्छा,
सगळ्यांचे वेगळे वेगळे कारण आहेत.
Okay okay.
कारण
तर बघा, ही बोट आलेली आहेत. हा, या बोटीने आता ही लोक पलीकडे जाणार.
Embrace the suck.
दादा, हे पलीकडे न्यायला एका माणसाचे किती घेता?
Coming up with these terms which are like
नाही, सगळीकडे लावत नाही.
हा, नाही, पण किती घेता हो माहितीसाठी?
का जाणार आहे तिकडे? 50.
अच्छा, एकटा असला तरी?
हो, एकटा असले तरी 100.
<laughs> अच्छा. तर बघा आता सायकल ठेवतायत आता बोटीमध्ये.
तुमच्या व्ह्युअर्ससाठी एक चांगली माहिती की असे सगळे किडे करायचे असतील तर सँडल्स घाला, शूज नका घालू, ढिला पडतात.
हा, हो ना. <laughs> हा, ते बघा आता शूज काढावे लागलेत.
जेटी नाही ना, ही जेटी नाही बनलेली ना, त्यामुळे एवढे त्रास होते.
हा हा ना.
आता ब्रिज होत आहे ना. आज काय मच्छी भेटली जास्त?
आज मांदेली होती.
मांदेली होती.
मांडी अँचोवी.
छोटी असते ना?
सिल्वर टाईप होतं ते कलर.
जरा. हा, तुमच्या चॅनलचं नाव परत सांगता?
Aaple Kokan.
Aaple Kokan, मस्त.
आपली कोकण हा.
पाहिलं दादा तुम्ही?
हा, म्हणजे आपली कोकण.
हां, okay bye.
हा, like, share, subscribe.
Okay, happy journey,
Thank you.
bye. तर बघा आता मोटर चालू केली, मोटरवरती आहे. मित्रांनो हे समोर दिसतंय ना, हे बघा, हे ह्या इथे ब्रिज बनतंय ना, ब्रिजचं बांधकाम चालू होतंय. तर बघा हे अगोदरचा इकडे आहे तो जुना ब्रिज आहे, हा वाला, हा जुना ब्रिज आहे. तर तो आता बनणार नाही, परंतु आता इथे नवीन ब्रिजचं काम सुरुवात झालेली आहे. ते बघा तिकडे खूप चिखल आहे, नाही तर आपण जवळ गेलो असतो. ब्रिजचा पिलर आहे ना तो तिथे आता बांधकाम चाललं आहे, तिथे बनणार आहे. आणि तुम्हाला इकडे क्रॉस दिसत असेल बघा, अधिकचं चिन्ह हे इथं, ह्या इथे एक ब्रिजचं म्हणजे पिलर बनणार आहे. त्यानंतरला ब्रिज हा अशा प्रकारे इथून कनेक्ट होईल या इथून, आणि या अशा प्रकारे इथे जसं ब्रिजचं हे अधिकचं चिन्ह दिसतंय तिथे बनणार आहे. त्यानंतरला तिकडे मध्ये अशा प्रकारे हा इथून समोर बनणार आहे. इथे समोर आहे ते हे केळशीचा परिसर आहे आणि इकडे सुद्धा काही घरं आहेत, इथं नारळ पोपळीच्या बागा आहेत आणि हा ब्रिज अशा प्रकारे इकडून जाणार आहे. तर बघा अशा प्रकारे ही लोकं फक्त फिरण्यासाठी आलेली आहेत. तर त्यांच्या कंपनीने ही टूर आहे ती त्यांची अरेंज केलेली आहे. तर मुंबई टू गोवा सायकलवरती ते ट्रॅव्हल करतायत आणि चौघेजण आहेत. तर खूप छान प्रकारे आपण ॲक्च्युली मध्ये चिखल होता आणि ते म्हणजे बोट त्यांची येणारच होती आणि ते पलीकडे त्यांना जायचं होतं, तर जास्त वेळ नव्हता, नाहीतर आपण त्यांच्याशी बोललो असतो जवळ जाऊन, त्यांचा एक्सपिरियन्स कसा होता. इकडे बघा ते कोकणपट्टीमध्येच फिरतायत, तर ओव्हरऑल त्यांचा एक्सपिरियन्स कसा होता तर ते आपण त्यांना विचारलं असतं. तर तुम्ही जर आता व्हिडिओ पाहत असाल मुंबई टू गोवा ट्रॅव्हल करणारे त्यांच्यापैकी, तर तुम्ही तुमचा अनुभव या व्हिडिओच्या खाली नक्की शेअर करा. तर आवडेल मलासुद्धा कमेंटमध्ये ऐकायला, तर नक्की कमेंट करा. तर चला आता आपण निघालो मित्रांनो इथून. तर खूप छान मला बरं वाटलं, खूप दिवसांनी मी आलो होतो काही दुसऱ्या कामासाठी आणि म्हटलं चला जाऊया पुन्हा एकदा समुद्रकिनाऱ्यावरती. त्यांनी असं काही सर्व मला हे लोकं भेटतील, मच्छीवाले भेटतील, मच्छी भेटेल असं माहितीच नव्हतं, पण आलो आणि सर्व काही भेटले, लोकं इथे भेटली, त्यानंतरला मच्छीसुद्धा भेटली. तर चला आता आपण निघतोय घरी. तर मित्रांनो आपण असेच भेटत राहणार आहोत नवनवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो माझं नेहमी एक तुम्हाला सांगणं राहील की हा कोकण आपलं जपूया, हा कोकणचा निसर्ग जपूया. हा बघा पुढे काही वर्षांनी या कोकणामध्ये येण्यासाठी पर्यटकांच्या रांगा लागतील, रांगा मित्रांनो. तर प्रत्येक गावांमधून अशा प्रकारे. तर आपलं हे कोकण मात्र आपण असंच जपलं पाहिजे तर ते होईल, नाहीतर जर आपण दुसऱ्यांच्या ताब्यामध्ये गेलो तर त्याचा फायदा आपल्याला मिळणार नाही, तो दुसऱ्यांना मिळणार आहे. तर होप की हे सर्व आपल्याला पाहिजे तसं पॉझिटिव्ह होईल. तर मित्रांनो पुन्हा भेटू आपण अशाच गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते मित्रांनो हॅपी राहा, है ना. चला तर बाय बाय.